But the thing is की आपण जर बघितलं तर रोडपाली कळंबोली या विभागात संध्याकाळच्या वेळी आणि सकाळच्या वेळी जो एक रॉटन स्मेल आपण एअर पोल्युशन बघू शकतो, तो त्याचा लेवल आहे ना 200 अँड अबाव असतो. तर त्याच्यावरती आणि इतर काही मराईन लाईन जे आपले केमिकल वेस्ट निघतो कासाडी रिव्हरमध्ये, हे सगळ्या ज्या गोष्टी मी बघत आहे 2 वर्षापासून, त्याच्यावरती मला वाटलं की मला कुठेतरी स्टँड सुद्धा घ्यायचं आहे. येस, आता एवढी सगळी जी मी लोक बघतीये आणि एवढा उत्साह यांच्यामध्ये बघते, तर आता कुठेतरी असं वाटतं येस की यांच्यासाठी मला हे करायचं आहे.
माझा तर आता आता नवीनच माझा पक्षप्रवेश झालेला आहे या महिन्यातच. माझं तर वोट महाविकास आघाडीला असेल. अजून गटारे आणि परत काही गोष्टी अशा पण आहेत की मी वास्तुशांती बिल्डिंगमध्ये राहते. आमच्या बाजूच्या ग्राउंडला अनेक गोष्टी घडतायत. त्या गोष्टी मी किती दिवस झालं सगळ्यांना सांगते, पण आजपर्यंत त्या लोकांकडून कामं झालेली नाहीत.
नमस्कार. सर्वप्रथम माझी ओळख, मी गौरी कोरडे. मी अनेक वर्ष भाजपमध्ये कार्यरत होते, परंतु काही कारणांमुळे मी जे काही शेकापमध्ये पक्षप्रवेश केला आहे, तर तो हा या अशा अनुषंगाने असेल की मला महिलांसाठी अनेक गोष्टी आपल्याला डेव्हलपमेंट करायचे आहेत. मी अनेक वर्ष भाजपमध्ये राहून असा अनुभव घेतला की माझे बरेच कामं असतील, काही असतील, कोणत्याही गोष्टी अडचणी असतील किंवा इतर लोकांचे असतील, ते पण मी अनेक पद्धतीने भाजपापुढे मांडले, परंतु त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा स्टँड घेतला नाही. जी सत्ता आहे महायुतीची, त्या सत्तेचं बघता की तिथे फक्त अशी गर्दी झाली आहे, फक्त लोकांचा प्रभाव दिसून येतोय, गर्दी आहे, पण त्या गर्दीमध्ये ऍक्शन घेण्याची त्यांची कोणतीही अजून एक मोड ऑन झालेली नाहीये.
आपली निशाणी
न जात पर न पात पर, मोहर लगाओ हाथ पर. न जात पर न पात पर, मोहर लगाओ हाथ पर. धन्यवाद.
सोनिहाल.
वाहेगुरु जी का फतेह.